पलूस तालुक्यातील आमणापुरात त्याग व बलिदानाचे प्रतीक असणाऱ्या वीर शिवा काशिद बलिदान ज्योतीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. शिवा काशिद हे एक शिवरायांचे सरदार. त्यांनी शिवरायांच्यावर व आपल्या स्वराज्यावर आलेल्या संकटावेळी आपल्या प्राणाचे बलिदान दिले आहेत. म्हणून शिवाजीराजे सुखरूप सिद्धी जोहारच्या वेढ्यातून सुटून आले व विशाळगडावरती पोहोचले. वीर शिवा काशिद या मर्द मावळ्याची समाधी अजूनही पन्हाळगडाच्या पायथ्याशी विशाळगडाकडे जाणाऱ्या वाटेतील गावापाशी दुरावस्थेत आहे. या पन्हाळगड पायथ्याशी असणाऱ्या वीर शिवा काशिद स्मारकापासून आमणापूर येथील नाभिक समाजाच्या युवकांनी दौडीने बलिदान ज्योत आणली. ही ज्योत आमनापुरामध्ये आणल्यानंतर नाभिक समाज व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. या ज्योतीची गावातून फेरी काढण्यात आली. यावेळी नाभिक समाजाच्या विविध उपक्रमाविषयी SBN मराठीला माहिती दिली.
मध्ये सुद्धा नाभिक समाजानं लेक वाचवा अभियानामध्ये आपला काहीतरी खारीचा वाटा असावा ह्या हेतून मुलींचं जावं, जन्माला येणाऱ्या मुलींचं जावं मोफत जावं काढण्याचा निर्णयसुद्धा अतिशय चांगल्या प्रकाराने घेऊन मुलींचं जावं मोफत काढण्याचा कार्यक्रम या समाजानं निर्णय जाहीर केलेला आहे.